नमस्कार, नाशिक नेचरमध्ये आपले स्वागत आहे. मी कृष्ण नाईक. मागच्या व्हिडिओत आपण ओझर येथील जागृत व पुरातन असे श्री खंडेराव महाराज मंदिर या मंदिराविषयीचा इतिहास आपण जाणून घेतलेला आहे. आता आपण मंदिराची रचना व बाहेरील मंदिरे, दैवते याविषयीची आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंदिरा मंदिर हे अतिशय सुसज्ज अशा स्वरूपात बांधलेले असून मंदिराच्या उजव्या हातालाच आपल्याला श्री गणेशाचे छोटे मंदिर लागते व शेंदरी रंगाची गणेशाची आकर्षक मूर्ती आपल्याला बघावयास मिळते. दोन तीन पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला लगेच सभागृह दृष्टिक्षेपात येते. त्याचप्रमाणे समोरच शंकरांचे वाहन नंदी महाराज हे आपल्याला दिसतात. त्याचप्रमाणे गर्भगृहात आपल्याला पाच शिवलिंग आढळून आले व त्यासमोर श्री खंडेरायाची मूर्ती प्रस्थापित झालेली आपल्याला दिसते. तसेच उजव्या हाताला भव्य अशी दीपमाळ, दगडी दीपमाळ आपल्याला दिसते व मंदिरासमोरच जे आधीचे सेवेकरी होते खंडोबाचे, त्यांच्या समाध्या आपल्याला आढळून येतात. समोरच भव्य असा पारावरती वृक्ष डोलताना आपल्याला दिसतो. तसेच खंडेरायाचे वाहन घोडा यांची प्रतिमा सुद्धा आपल्याला दिसते. हे वाहन गंग्यावारू नावाचे वाहन जवळजवळ ह्या मंदिराला ह्या गंग्यावारूने जवळजवळ सत्तावीस वर्ष उत्सवामध्ये हा घोडा सहभागी होता. त्यामुळे या घोड्याची प्रतिमा त्याची स्मृती म्हणून या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आपल्याला दिसते. दर यात्रेला हा घोडा खंडोबाच्या उत्सवामध्ये सहभागी व्हायचा. त्यामुळे गावकऱ्यांनी या ठिकाणी त्याचे स्मारक उभारलेले आपल्याला दिसते. आपण पाहत आहोत शिवलिंग गर्भगृहामधील.
त्याचप्रमाणे त्यावरती जलधारा, जलाभिषेक पात्र आपण पाहत आहोत व समोरच श्री मल्हारी मार्तंड व म्हाळसाई माता यांचे प्रसन्न अशी मूर्ती, त्याचप्रमाणे बाजूला त्यांच्या पायाजवळ मणिमल्हार यांची प्रतिमा सुद्धा आपण पाहत आहोत. अत्यंत तेजस्वी व तेजपुंज आकर्षक असे श्री खंडोबा आणि म्हाळसाई माता यांचे दर्शन घेऊन भक्तगण तृप्त होतात. ओझर नव्हे तर नाशिक व पूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून या ठिकाणी भक्तगण नवस करण्यासाठी व नवसपूर्ती करण्यासाठी दरवर्षी येत असतात. आता खंडोबाचा शरदनवरात्रोत्सव होत असल्यामुळे या ठिकाणी जेव्हा चंपाषष्ठी होईल त्याच्या आदल्या दिवसापासूनच मोठ्या प्रमाणात जत्रा भरायला सुरुवात होते व आपण पाहतो आहोत मणिमल्हार आणि श्री खंडोबा महाराज ची प्रतिमा. त्याचप्रमाणे ही बारा गाडी ओढण्याचा स्मृतिचिन्ह आपण पाहत आहोत. गर्भगृह सुद्धा अतिशय मोठे व प्रसन्न वातावरण असणारे आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे श्री ओझर येथील खंडेराव महाराज हे भक्तांच्या हाकेला धावणारे व नवसाला पावणारे म्हणून पंचक्रोशीत व सर्व महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. नाशिक नेचर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. कृष्णा नाईक, नाशिक.